नवविवाहितेची आत्महत्या. कोल्हापूर हातकणंगले तालुक्यातील भादोले येथील सौ अनुराधा ऋषिकेश मदने वय वर्ष 20 हिने मंगळवार दिनांक 17 रोजी 7च्या सुमारास राहत असलेल्या घरात छताच्या हुकास नायलॉन दोरीने गळ्यास गळफास लावून घेतलेल्या स्थितीत मिळून आल्याने त्यांना त्याच्या नातेवाईकांनी गळफास सोडून उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता 12:30च्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत नवविवाहितेचे माहेर तासगाव तालुक्यातील मतकुणकी गावची असून तिचे लग्न भादोली येथील ऋषिकेश मदने यांच्याशी 6 महिन्यापूर्वी झाले होते. ती 3 ते 4 महिन्याची प्रेग्नंट असून तिला सासरच्या होत असलेल्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची शक्यता असल्याचे माहिती तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी दिली. याची फिर्याद संपत जाधव यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यात दिली असून पोलिसांनी पती, सासू सासरा यांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम चालू होते. याचा तपास पोसाही पाटील, सहाय्यक फौजदार सिंगण आणि माननीय पोलीस आढाव हे करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.